नाही पण आहे ना, बरं का, गल्लीत आहे ना. नाव आहे जनार्दन मोरे. गेली पन्नास वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे इथं. आणि त्याच्या अगोदर म्हणजे आम्ही ह्या ठिकाणी मंडई ठिकाणी दीडशे वर्ष राज्य करतोय. दीडशे वर्षाची कारकीर्द आहे आमची. बुरुड आळीत सांगतोय मी, एकशे चाळीस वर्ष झाले बुरुड आळी बसलेली. इथं स्थायिक होऊन एकशे चाळीस वर्ष झाली.
साधारणपणे किती व्यवसाय आहे?
अं, आणला पंचवीस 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 जण आहेत. प्रामुख्यानं लॅम्पसेड आहेत, तुमचं हॉटेलचं काम आहे, हॉटेलचं काम आहे, हॉटेलला लागणारे <clears throat> ceiling, बांबूस, पडदे, रोलिंग पडदे, त्याच्यानंतर हॉटेलला लागणारे टोपले आहेत, लॅम्पसेड आहेत, टोपल्या विविध प्रकारच्या टोपल्या आहेत, विविध साईज आहेत. त्याच्यात लहान बुट्टी साईज आहे, सहा इंचापासून तर दोन तीन फुटापर्यंत टोपल्यांची साईज आहे. जसं लागेल तसं ते ऑर्डरवर असतं आणि ऑर्डर प्रमाणे तयार करून दिलेलं जातं. नवरात्राचा सीझन चालू आहे, आता ते घट बसवण्यासाठी परडीचा उपयोग करतात. तर आता ते परडी बनवण्याचं काम चालू केले. अजून पंधरा दिवस टाइम आहे त्याला, पण आतापासूनच चालू असतं. किरकोळ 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 गिरायक चालू असते, पण ठोकमध्ये पण आम्ही व्यापार करतो त्यात. ही पट्टी पहिली काढून घेणे, बांबूपासून तयार होणारी पट्टी. पट्टी काढल्यानंतर त्याचा जो बेस आहे तो आठ पट्ट्यांचा बेस आहे आणि त्याला लागणारी ही जी काडी आहे, ही काडी जी आहे इतकी पातळ असती की त्यापासून ते बूट पॅक तयार केलं जातं.
आणि मग पुढची क्रिया चालू होती. पुढची क्रिया झाल्यावर आता अशा पद्धतीने ती परडी तयार होती. मग ह्याच्यात लहान मोठी साईज असते. आता ही मला वाटतं सात इंचाची असेल, सात इंचाची ही. काही नऊ इंचाचे असतात, काही बारा इंचाचे असतात, पंधरा इंचाचे असतात, पण अठरा इंच, एकवीस इंच, चोवीस इंचापर्यंत विषय असतो तो. म्हणजे सगळ्यात मोठी साईज म्हणजे ती देवळात वापरली जाते, देवीचं मंदिर असतं तिथं ती वापरली जाते. लहान मोठी साईज आहे ती घरगुती असते.
यासाठी काही वेगळा विशिष्ट बांबू वापरला जातो काय?
हो, त्याच्यासाठी वेगळा विशेष बांबू म्हणजे बांबू मध्ये कमीत कमी अठरा जाती, त्यापैकी एक बांबू म्हणजे चिवली. चिवली बांबू पासून निघणार हे मटेरियल ही सॉफ्ट आणि सुपिरियर असतं. इतर बांबू आहेत पण त्याच्यापासून मटेरियल तयार होत नाही. बांबू फक्त चिवली पासूनच ते मटेरियल तयार होत. कॉस्ट वाटते चाळीस पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये पर्यंत, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपयापर्यंत तर ती सहाशे सातशे रुपयापर्यंत जाते ती.
का?
म्हणजे त्याची साईज मोठी असती.
पण काका, कस्टमर येतात तेव्हा खूप घासाघीस करतात, विशेषतः बायका येतात परडी घ्यायला.
हा नाही, आता आता तो अनुभव आहे ना संपला, तो विषय संपला की नाही का घासाघीस करण्याचा.
काय?
आता लोकांच्या मनात भावना निर्माण झालेली आहे, आम्ही मागाल तसे पैसे देतात लोक, म्हणजे असं विषय तो राहिलेला नाही.
हा.
आपण मागतोय म्हणून ते देतात असा विषय नाही. आपण जेमतेम त्याची किंमत जी आहे आता ही साठ रुपये म्हणजे त्या दृष्टिकोनातनं जास्त नाहीये, पण त्याची किंमत काही शंभर सांगायची, ऐंशी द्या, सत्तर द्या असेल, साठ रुपये साठ रुपये.
हम्म. बरोबर.
आणि रेखीव काम करायचं असतं. आणि आता ह्याच्यात आणि ह्याच्यात ही बी साठ रुपयाला आहे आणि ही बी साठ रुपयाला, ह्याच्यातला फरक काय?
मी जरा उबड उबड
हा, असा विषय येतो.
तुम्हाला कोणी शिकवलं?
नाही नाही, शिकवण्याचा हा विषय माझ्याकडे नाही येतो, कारण मी माझ्या म्हणजे लहानपणाशी आपण त्याच्याशी खेळत आलो, त्यामुळे आपल्याला ते अवगत झालं.
मुली आहेत, मुली करतात. पोरांचा जर विषय घेतला तर पोरं करत नाही.
काय करतात?
ते आता सर्व्हिस.
हे पुढं कसं टिकायचं?
पुढे पांडुरंगाला माहिती, ते टिकायचं का नाही टिकायचं ते त्याच्या स्वाधीन आहे.